पेपर डिश, द्रोण, पत्रावळीचा हा जो व्यवसाय आहे तुम्ही घरगुती चालू करू शकता. आता तुम्ही म्हणाल की घरगुती कसं काय करू शकतं, तर मी आता जे मशीनवरती काम करते ना, हे मशीन माझ्या घरातच लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ह्या साईडला कपाट आहे, इथं टीव्ही लावलेला आहे आणि टीव्हीच्या खालीच मशीन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा व्यवसाय घरगुती चालू करू शकता. बऱ्याचशा महिलांना हा प्रश्न पडतो, म्हणजे त्यांना व्यवसाय तर करायचा असतो पण त्यांना हा प्रश्न पडतो की जर मशीन आपण घेतलं तर त्यासाठी भांडवल खूप जास्त लागतं किंवा मग त्यासाठी जागा खूप जास्त लागते. तर असं काही नाहीये, तुम्ही कमीत कमी जागेमध्ये हा व्यवसाय चालू करू शकता. आता हे मशीन बघून घ्या तुम्ही, तुमच्या समोरच मशीन आहे. हा पॉवर पॅक आहे आणि हे मशीन आहे. एवढीच जागा ह्या मशीनला लागते, म्हणजे ह्या आपल्या घरातल्या दोन फरशा असतात ना, तेवढी जागा ह्या मशीनला सध्या मी दिलेली आहे. आणि एका साईडला हे मशीन ठेवलेलं आहे भिंतीच्या साईडला, बाकी ह्याला जास्त जागा लागत नाही. तर बऱ्याचशा महिला आहेत ज्या गावाकडे राहतात, त्यांना हा व्यवसाय करायची इच्छा तर खूप आहे पण त्या व्यवसायाबाबत माहिती नाहीये. तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ह्या व्यवसायाचं संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. माझं चॅनल आहे Kalpanas Vlogs म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. स्क्रीनवरती नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. कॉल जर रिसीव्ह नाही झाला तर तुम्ही मेसेज पण करू शकता. तर तुम्हाला बघून घ्या, ह्या मशीनमध्ये पेपर डिश, द्रोण आणि पत्रावळी तिन्ही सुद्धा तयार होतात. जागा बघून घ्या मशीनला किती लागते.